हे बघ, आता चिक्कुल घे, मग ते चिक्कुल असा गोल कर.
हा, केलाय की.
हा, आता असं त्याला खोगण्या पाड चार, इकडे दोन पाय करायचे, इकडे दोन पाय करायचे.
हा, केलाय.
काय केली मला माहिती?
बघा की मी काय केलाय.
अगं हे पोटवान आत घालाय, पोटवान वळायचं असते तिकडे ते.
हा हा हा.
दडकू नकोस. काय तिचे पाना दडपते.
थांबा की करतो, पण ते पाय जरा बारकं व्हायला लागले, ते पाय बारकं व्हायला लागले.
काय ते? अरे चिक्कुल की काय, चिक्कुल जरा दशीव त्याला वरण. काय लागले सगुने बैल करते.
थांबा थांबा.
हे बघ, हे असं चार पाय करायचं. झालं का चार पाय? तू बैल बेनाला बैल करायला म्हणायचा.
हा, झालं झालं.
कर चढ चढ चढावर. अजून लय जोड्या करायच्या, 100 भर जोडी करायला पाहिजे. बेंदूर आलाय पुढच्या याला आहे आठवड्यात.
नाही बाबा, मला बैल काय जमना झालाय. एक पाय बारका आणि एक पाय मोठा व्हायला लागला.
कर कर कर, तुला धावतो बरोबर. बैठे आहे नाही करून सांगते कुणाला.
असू दे की, अहो, कुळासनी असलं घाला. मला एक विचारायचं होतं, कुळ म्हणजे काय?
हा,
काय कुळ असते?
पुढं म्हणजे काय माहिती आहे काय, परंपरागत चालत आलेलं असते ते. म्हणजे आपण जाऊन त्यासनी बैल घालायचे, नागोबा घालायचं, गणोबा घालायचं. मग ते आपल्याला काय असेल ते खंडीभर शेरभर एवढं नाही सोड, दोन चार पायल्या हे घालते,
त्यासनी काय म्हणतात मग?
भात बीत घालते.
बैती काय?
बैती म्हणाय. बघ, हे चार पाय तयार झालं असेल, दिसतंय का?
हा, दिसलं दिसलं, चांगलं झालं.
झालं. आता या मागच्या अंगाला शिपूट करायची, ह्या अंगाला तोंड करायचं, झालं. तुला चिकूल डसवून घ्यायचा, चिकूलचा पूर्ण पाणी सारखं घेऊ नकोस. हे बघ, असा चिकूल घ्यायचा, जरा डसवायचा असा, आणि एक पाय असा मोठा करून घ्यायचा.
त्याचा पाय मोठा होईल की.
त्याच्या बाण झालता पाय मोठा, असं जरा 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 करत निमुळता करीत घ्यायचा खाली, खालच्या अंगाला खालचं टोक काढून टाकायचं, झालं. त्याच्यात काही इजामती नाही तेव्हा. शिकायला लय शिक, अजून लय बैल करायचे बाई तुला काय
शिकतो, पण मला काय बैल करायला ना बाबा. मला डुक्कर म्हणलं चालतंय, ते डुक्कर करायचंय बघा मला. का गाडा करून सांगा.
म्हणायचं असतंय. हे बघ, आता ह्यो बैल झाला, ह्यो बैल उभारला, आता उभारला का?
येणार झालंय नी. हा.
हे बघ, आता काय करायचंय, हे असं त्याचं पुढं तोंड नुसतं असं गोल करून घ्यायचं पुढे. हे बघ का,
हा, केले केले.
कर, हे असं करून घ्यायचं, त्याचे गुंडे इथं गोल तयार तयार करून घ्यायचे त्याचे. हे झाला पुढचा भाग. आता मागचा भाग निमुळता हाय, मागच्या भागावर तू काय केलं बघ?
काय काय केलंय? येणार झालंय आणि काय करतोय? पाय बारकं व्हायला लागले.
येतं येतंय, कर कर, शिकाय पाहिजे, शिकणार का बा तू?
थांबा करतो. कुळं काहीतरी म्हणतील मला, असला कसला बैल केलाय
पुढं म्हणणार कुठल्या खुळ्यानं बैल केला. <laughs>
तर काय तुझा पाय बारका आणि मोठा व्हायला लागला बघा. तुम्ही सरळ करा नंतर काय
करतो.
येईल कसा करणार?
<laughs> तुझ्या बैलाला पोलिओ झाल्यासारखा वाटायला लागलाय मला.
हा मग तेच बैलाला माझ्या पोलिओ झालाय.
तुझा बैल जरा हे झालाय मला, याचा दिसते बैल तुझा. कसा आहे आता? हातावर उभारलं बाई, हातावर नाक करते का? या लागते. आवर कर, चाट चाट चाट. अजून लय जोड करायला. चिकून जपू नको, मात्र करू नको चुकून चिकून. काय आणि कवा झाला बा?
मगाशी आलोय.
हाय का पोरं माझ्या बरी आहे का?
हाय हाय. तुमचं कसं आहे?
काय चालू आहे मी जरा बैठकीची आम्ही हाय आता जरा बैल बिल करून द्यायची, ते कुणासनी घालाय पाहिजे. वाळा येईल तेव्हा सांगा बघ. आता बेंदूर आला पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात.
मग काय सगुनीला बी ट्रेनिंग द्यायला लागलाय काय?
मग करा ना होय. कसं असते अक्का माहिती आहे का, सगळ्या पुरीने आजकालच्या हातात आयतं देऊन चालत नसते. करायला पाहिजे तिने पण जरा जरा शिकू झाल्या सोडा. कशी 1000 वर झाली ते खरं. तिकडे खालती कोकणात न्या लागते बाबा. ती कुळं माझी चांगली आहे. मला वाटते खंडी खंडीवर भात होते मला पावसाळ्यात. आता घालून आलो, अजून अगोदर उठवाय पाहिजे. लय काम आहे मला. जरा हिला शिक म्हणतोय, जरा काय ऐकना झाली. तुला काय इथं नाही. काय केले बघा होते बघा. तर काय तिची बना गेंडा केलास का काय? गेंडा केलास का काय कळणार झाले मला.
काही ना झाला, बघा तरी कसा केलाय.
काय ना झालाय.
सांगतोय तुम्हाला येत नाही, राहू दे, माझं मी करतो जातो माहित.
तू करतीस.
काय तर फळं पण घेतले का? मिळते का त्यातनं धान्य ते?
कुळं घेतल्यावर म्हणजे कुळाला नाव ठेवा नाही, कुळावरती पोट भरतंय आपलं.
आता तुम्हीच करा राहिलेला बैल. मला काय कराय पण येईना, तोंड पण येईना.
कर कर, एकदा हातात घेतली पूर्ण करायचं ते. येतंय कर, केल्याशिवाय येणार आहे ते. हे बघ आला का बैल? दिसते का जरा छापायला जरा का? हा हसतोय तुझी बघा कसं नाही.
काय तर बैल दिसेना झालाय नीट.
बैल दिसेना होय, धावतो दम का? अ मंडळी का काय आका बैल दिसत नाही होय?
त्याला डोळा नाही या. चांगला चांगला झालाय.
हा दिसत नाही बैल
चांगला झाला. त्याचं कान आहे या.
तुझ्या बांध लगेच झालत सगळे. दम काय की जरा.
मला ते पण येईना.
अगं तिची शेप अशी मागावर कशाला पाण्यानं गरगटून ठेवले सगळे ते. काय त्याच्या आईला अवघड आहे तुझं.
आता काय
दम काय इकडे मी करतोय बघ.
दाखवा दाखवा कसा करायचा ते.
दाखवतो. खिल्लार पाड असते आपलं, खिल्लार पाड नाच करते काय? झालं का इथपर्यंत तरी दिसतंय का आता बैलासारखं? हा जमले म्हणजे जमायलाच पाहिजे.
हा झाले झाले, जमले जमले.
नाही शिंगा अशी टुचीदार करायला नाही. टुचीदार केलं काय होतंय, याला असं जरा खाली ठेवायचा. शिंग टुचीदार केलीत की नाही मोडत्यात नंतर. हे अशी कणी पट्टी तयार करून घ्यायची.
हा
मला पाऊस काय खरं करीत नाही वाटत. पट्टी तयार करून घ्यायची, जरा पाण्यात बोट घ्यायचं असं असं इथं लावायचं असं आणि ह्याच्या पट्टी अशी लावायची. ही का लावायची एवढी?
मला होय, माझा काही येईना बैल मला करायला.
हे बघ, आता हे काय त्याचं मुस्कुट तयार झालं म्हणायचं, मुस्कुट.
हा हा.
झालं का? जरा इथं टिंगून केलंस की नाही असं, त्याला जरा आता गेट बिट बैलाला. हे बघ कसा आहे, चला लेका नाद करायला नाही.
हाय हाय, चांगलं जमलाय जमलाय.
कान कराय काय करायचं, कान लगेच करायला नाही. कान लगेच केलं की नाही अवघड होते. आता त्याच्या दोन मुसक्या तयार करून घ्यायच्या. बारीक चिकुल घ्यायला असा, हे बघ बारीक चिकुल घ्यायचा, असं करायचं. हे झाली त्याची एक मुसकी तयार झाली म्हणायची.
एकच करायची काय?
एक कर दोन कर चालते, मी एकच लावतो तेवढं. मला लय ते हे करत बसून चालायचं नाही, बैल लय आहे ते. झालं. आता बैलाला राहिलं पोळं. हे असं पोळं इथं लावायचं, अशी गुठळी तयार करून घ्यायची,
हम्म.
हे अशी इथं लावायची. या बा झालं काय? आता कापायला जाते. झालं काय राहिलं सांग आता इथे?
डोळं.
या बाण आधी कान करून घ्यायचं, खालच्या साईडला निमोज करायचं आणि असं इथं उलट डसवायचं.
हम्म.
डसवलंच, ह्यो इकडला कान झाला. आता इकडला एक कान करायचा. काय म्हणताय पाहुणीबाई?
काय नाही.
चांगला तुमच्याकडे आहेत का नाही काय बैल बिल असली आहेत ना?
आहेत की.
हे बघ, तो कान तयार झाला. आता इकडे डसवायचा, डसवलास, झालं. आता काय राहिलं त्याच्या मागे काय असते?
शेपूट.
ते पण मागे इथं पाठवा नाव काय असते?
काय माहित नाही आधी.
काय अवघड आहे तुला, वशिंड.
मशीन.
झालं. आता बारकं बारकं दोन गोळ करायचं,
डोळे करा तिला आधी, दिसायचं कसं तिला.
इकडे एक डोळा लावायचा. लाईट गेली वाटतं, पेटली लाईट बघतो. आणि इकडे एक डोळा लावायचा. झाला बैल. कसा आहे बैल? झाला. तुझा जाऊ बैल काय केलायस तू?
अहो का माझा बैल येईना झालाय.
ठेव, तू गेंडा करून टाकलास.
13 दिवसात. हा.
अशा तऱ्हेने बैल तयार झालेला आहे आपला. ह्यो बैल लाईट गेली म्हणून बाहेर आलो दावा तुम्हाला, तुम्ही म्हणणार आणि हा बघा कसा आहे, शिंगर पाडाय नाद करते काय, नाद करा नाही नाद. जबरदस्त बैल झालेला आहे. चला आराम कुस नाही रे.